सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत.
सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला असून सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त दोन हजार पंचवीस करता दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या संचालकांच्या मासिक बैठकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या मराठी, कन्नड, उर्दू, तेलुगू आदी भाषेत कार्यरत असणाऱ्या शिक्षकांपैकी बारा शिक्षकांची आदर्श शिक्षक पुरस्कारकरता निवड करण्यात आली आहे. या पुरस्काराचं वितरण शताब्दी महोत्सव सांगता कार्यक्रमात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. हा पुरस्कार देताना कोणत्याही प्रकारच्या प्रस्तावाची मागणी करण्यात आली नाही. शिक्षकाचं प्रत्यक्ष काम पाहून पुरस्कारांकरता निवड करण्यात आली आहे, असं संस्थेचे चेअरमन नागेश गोसावी यांनी सांगितलंय. संचालक मंडळाच्या बैठकीस व्हाईस चेअरमन शाहीन शेख, संचालक गंगाधर कांबळे, स्वाती शिंदे, कृष्ण परमेश्वर सुतार, इम्रान जमादार, अफरोज बागवान, मुद्देसर पाशा पीरजादे, केशव गलगली, भास्कर मदनलाल आदी उपस्थित होते. दरम्यान पुरस्कार प्राप्त शिक्षकांची नावं अशाप्रमाणे: आनंद सामल, संतोष सुतार, दत्तात्रय चौगले, उमा चंदनशिवे, लक्ष्मी हळगुदे, गणेश उप्पळम, मंगल शिंदे, फुरकानुलक पानगल, शबाना शेख, शुगुप्ता प्यारे, रहिमा शेख, आयेशा शहापुरे आदी आहेत.